आई, तुम्हाला एक गोष्ट सांग, दादाला शोभते का असा? दादाला शोभते काय म्हटलं? चार चौघात येऊन माणसा म्हणते, लाज काढते, काही काही अपशब्द बोलते, त्याला शोभते का असं? एका बहिणीला असं बोलणं शोभते काय? रायनच किती दिवस व 8-15 दिवस रायन. आता उद्या जर एखादा नवीन पाहुणा पाहायला पसंत आली तर तिसऱ्या दिवशी लग्न उरकून टाकता तुम्ही. जास्त दिवस ठेवणार आहे काय? आ तसे मी माय कामं करून जातो ना, बरेच बरेच तुमच्या हाताखालची कामं सावरून जातो मी. आणि एवढं तिथे येऊन मला रंगारंगाचं बोलायला लागते काय? तिकडे त्या कमला, ती काजल होती, आ एवढ्या जणांसमोर तुम्हाला बोलला, काय अवकात आहे तिची माझ्यासमोर बोला? हा बोल ना रे, बोल ना, ऐकूनच राहिली बापा. असं लय साजरं घर आहे ना, 30,000चं गेट आहे बापा बापा बापा. असं पहिले पहिले बायकोले काय झालं तरी त्याच्यावाल्या असं लग्न जुळलं आणि पहिली बायको आहे ना, म्हणजे साक्षीगणच झालं होतं फक्त आहे ना. माय बाई, म्हणजे कुवारच पोरग समजा आहे का नाही, हळद लागायचं आहे का नाही त्याले, कुवारच समजा मग तर. माय हो का रे बाबू? बरं बरं बरं, त्या बहिणीला सांगितलं काय मग कमलाले? बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे. मी का नाही विचारतो तिच्या आईले, कधी म्हणते काय म्हणते तर त्याला विचारून मग तुला तारीख सांगतो मी, त्या तारखेवर ये मग तू. हा हो हो बाबू, ठीक आहे ठीक आहे मग. हा ठीक आहे, फोन करतो मग मी तुला तारीख विचारून. अगे माय, तुम्ही काय ऐकून राहिले बाबा? तवाच्या इथं बसले आहे, मार फुसूर फुसूर करून राहिली मी, तुम्ही ऐकून राहिले बापा. हा तुम्हाला असं वाटून राहिलं कोणासोबत बोलून राहिली आणि कोणासोबत नाही आहे ना, असं वाटून राहिलं ना तुम्हाला का व?
नाही गंगा, मी ऐकूनच राहिलो. कोणासाठी वय, काय होय, घरदार चांगला आहे, असं आहे तसं आहे, कायची गोष्ट होय?
अव कोमलची बाबा, आपली कलावती आहे नाही काय कलावती, तिच्यासाठी कमलाचा भवानं रिश्ता पाहिला म्हणते. त्याच्या कानावर मी गोष्ट टाकली होती, तुम्हाला बोलते का नाही साजरा फोन गिन करत राहते बहीण बहीण म्हणून, तर त्याच्या कानावर गोष्ट टाकली तर चांगला सोयर आहे म्हणते, चांगला सोयर आहे म्हणते. तर मी म्हटलं हाय बा पोरगी कलावती, नाही कोणाचं चांगलं होत असन तर मग काय ले, चांगलं होत असन तर चांगलं करायचं.
ए तिची बिन आपत काय गंगा, हे अशा लफड्यात पडू नको बरं तू. हे लग्न करून त्याच्या लफड्यात पडू नको. उद्या चालून त्या पोरीच्या जिंदगानीला जर काही झालं ना तर बोट तुयावर उचलन लोक, तुयावर बोट उचलन तिच्या घरचे. त्या चांगलं काय केलं हे नाही पायन लोक, तू ना वाईट फक्त तेवढंच पोरीचं वाईट झालं हेच पायन लोक. मी सांगून राहील तुले, फालतू फांड्यात पडायचं नाही. आणि तू कोणाले म्हणून राहिली? कमलाच्या भावाले. हा कमला एवढी कुची नाही खरंच ते तिच्या भावाले चांगला रिश्ता तिच्यासाठी पाहू द्यान काय? सांग बरं मला गंगा, नाही सांग बरं.
हट्ट माय, का झालंच काय लग्न? आणि राहिली गोष्ट कमलाचा भाऊ तो होय, आता त्याच्यावर मला विश्वास आहे बापा. आणि जाऊ द्या ना, आपण काही पूर्ण पायपर्यंत देऊ काय पोरगी नाही देऊ, बस आता पायनी होयन. आणि पायनी झाल्यावर ते कलावतीच्या हाती आहे, पसंत येते त्याले नाही होत. याच्या घरी 10 एकर शेती आहे म्हणते, 8 एकर वलतीची शेती आहे म्हणते, दोघं भाऊ आहे म्हणते, 2 एकर अशी कोरडवाहू जमीन आहे म्हणते, आणि 10 एकर वरून लागून न करते म्हणते. आणि असं पीक आहे म्हणते टरकेपर्यंत त्याच्या घरी, असं पीक निघते, असं पीक निघते म्हणते का काय सांगू तुम्हाला.
असं अजून?
अजून सांगू, अजून त्याच्या घराला 30,000चं हेच आहे म्हणते, 30,000चं चांगलं मोठं जर गेटच आहे म्हणते, आणि 2 मजली घर, आणि ह्या मोठ्या मोठ्या 5-5 रुमा, खाली 5 वरते 5, आणि काही पास नाही लागत म्हणते. त्याचं लग्न जुळलं म्हणते पहिल्यांदा, तर ते पोरगी पळाली म्हणते साक्षीगण झाल्याबरोबर. म्हणून नाही काय मग आता त्याच्यासाठी पोरगी पाहणं चालू आहे, आणि पोरगी काही भेटून नाही राहिली आजकाल, पोरगी भेटत नाही ना. तर आमची कलावती हाय बा म्हटलं, जर ते दुसरं कोणी पोरगी चालत असन तर आमची कलावती हाय बा, तुम्हाला जर पटत असन तर पाले या, नाहीतर मग तिकून तुम्ही तुमच्या गावची, आम्ही आमच्या गावचं.
हो काय?
पाय बुवा तू पाय, कसं आहे ना, याच्यात लेनदेन ठेवा नाही लागत ह्या कामात. काही कोणाच्या मदत पडा नाही लागत बरं गंगा. हो, काही कोणाच्या मदत पडा नाही लागत. चांगलं झालं तर लोक चांगलंच म्हणन, पण वाईट झालं तर तुला जगू नाही देन. लय बेकार काम आहे, त्यात पोरी बारीची जिंदगानी होती.
पैन बाई आता मीनच ते म्हणे सोयरा आण सोयरा आण, मी तर सोयरा आणतो म्हणून सांगन मी तिले. तुम्हाला जर पसंत आला तिले तवाच म्हणून तुले पसंत आला काय, पसंत आला असन तरच कर बाई. तू म्हणे मला सोयरा आण, मीनं सोयरा आणला. आता करणं नाही करणं हे तुझ्या हातात आहे म्हणून. समोरचा एवढी गॅरंटी देऊन राहिला म्हणून आपण त्याच्या घरी जाऊ म्हणून, त्याच्या घरचा सगळा ताल तंबोरा पाहू म्हणून, गावातल्या लोकांना विचारपूस करू म्हणून. एवढं सगळं होऊन जर तुझ्या पोरीले तुले जर आवडला असन तर तुझी पोरगी दे म्हणन, आणि माया उद्या जर काही कमी जास्त झालं तर मायावर बोल बाला पाहिजे नाही म्हणन. एवढं मी तिले स्पष्ट शब्दात सांगन.
आता पाय बुवा तू काय करतो काय नाही करत तो. आता तू चांगलं करायला चालली तू, तसंच काही वांदा नाही आहे म्हणा. अन जाऊ दे, जे वयन ते पाहिलेच आहे, पण पाहिजो हा बरोबर.
तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं कोमलचे बाबा, टेन्शन नका घेऊ. शांताबाई हाय, मी हाय, पार्वती हाय, आम्ही सगळ्या जणी मिळून तिले खिमे ठोकपणे खबरदारीनं सांगू का बाई उद्या जर कशानं काही झालं, कसं आहे गलती एकाच माणसाची नसते राहत, टाळी एकाच हाताने वाजत नाही, टाळी दोन हाताने वाजते, तर गलती दोन माणसाची राहत असते. म्हणून मग पहिलेच कसं आहे आता नवरा बायकोचा जो झगडा आहे तो नॉर्मल झाला आहे. आता नवरा बायको झगडतच असते, शेवटी एकाची एक होत असते. आता घरात जर 4-5 माणसं राहतो म्हटलं तर भांड्याला भांडं लागणंच आहे, पण निभावून घेणं आपलं काम आहे. आता पोरीनं निभावलं पाहिजे, बस हेच आहे बा.
अन चला चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही म्हणा. पाय सोयरा गिरा पाय लागेच तर चांगली विचारपूस कर, त्याच्या गावाला विचारपूस कर. आणि आल्याबरोबर त्याला टिक्के नका लावून देऊ. हा, सगळं काही व्यवस्थित पाहा लागते. आणि पोरीचा होकार असल नकार असल सगळं काही व्यवस्थित पाय गंगा, अंगावर काम नाही आलं पाहिजे. हा, आणि चल मी वावरात जातो मग आता.
हो हो कोमलची बाबा, तुमचाही बरोबर आहे बाबा, तुमचाही बरोबर आहे, पाहतो मी सगळं बरोबर पाहतो, टेन्शन नका घेऊ. वावरात चालले आता आहे ना, जा बाबा बरोबर जा, या लवकर ये जा, मग चाय मांडतो मी.
बरं बरं ठीक आहे ना.
हो हो जा बरोबर जा. आता कोमलचे बाबा म्हणते ते गोष्ट बरोबर आहे बाबा, आपण कोणाचं चांगलं करायला जाऊ आणि चुकून जर वांगलं झालं तर आपण काय बापा हात धुवून पाहतो, नशीब धुवून पाहत नाही. शेवटी आता नशिबाच्या साथ जे काही होईल ते. आता माय बाई शालू, बापा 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 बापा, काय माय बाई किती दिवसाची दिसली बापा, कुठे गेली होती व बापा? आ आमच्यातल्या चौघी पाच जणी आम्ही होतो, तुला विसरलोय होतो माय. एवढ्या दिवसापासून जात असते का माय, जो जाऊन बसली ते जाऊनच बसली माय. काय करू माय गंगा, काय करू तू सांगावं, तब्येतच सहारा नाही देव. हे देव पाहिले ते देव पाहिले, 17 दवाखाने पुंजले, तर एका ठिकाणी आराम पडला बाई. आता चांगली सुखी झाली ना आली बापा. काय करतो माय, माई तब्येत बरी नाही, बाबा पोराची तब्येत बरी नाही ना माया नवऱ्याची तब्येत बरी नव्हती, म्हणून एवढे दिवस मोडले माय तिकडे. आणि आता काल रात्री आली मी आणि त्याच घराकडे निघाली, यायची भेट घेतो म्हटलं, लय दिवस झाले म्हटलं यायची भेट नाही झाली म्हटलं.
तर गावातलं वातावरण काय चालू आहे काय नाही, लय दिवसचा फोनही नाही ना व. मला वज्जर आठवण आहे हो बापा, वज्जर आठवण आहे. अहो तिथं तर असे दिवस गेले माये, एक एक मिनिट एका एका वर्षासारखा गेला बी. काय सांगू बाबा गंगा तुले. अमाय बाई हो का वो, आता बरी आहे का हो शालू तब्येत? हो व गंगाबाई बरी आहे ना. अव बाहेरचं होतं, बाहेरचं निघालं, मग बाहेरचं पाहिलं गेलं, मग तर मग तेव्हा कुठे जाऊन ते सापडलं ना, बरं लागून राहिलं आता. आता बरं लागून राहिलं. आमचं पुरं घरच बिचारे घेरलं होतं, काय सांगू तुला, पुरं घर घेरलं होतं आणि कोणीच नाही, आपल्याच गावातलं होय, आपल्याच गावातलं होय, दुसरं कोण नाही, आपल्याच गावातलं आहे म्हणते. मग आता माय बाई काय सांगून राहिली बापा शालू तू, मी तुला मग सांगन काय आहे ते सविस्तर. आता रस्त्यावर काही सांगत नाही माय, रस्त्यावर सांगणं चांगलं नाही आहे. काय म्हणते शांताबाई, गिंताबाई, रश्मी, पार्वती, काय हालचाल गिलचाल कशी आहे म्हटलं. आता पाय ना तू तू गावातच आली आता. आता काही नाही, आता लग्नाच्या मागं लागलोय आम्ही. आपली कलावती नाही काय, आपली शशिकलाबाईची पोरगी, तिच्या लग्नासाठी सोयरा आला, तर सोयराचा फोन आला होता, तर ते शांताबाईच्या कानावर टाकायला चालली होती मी, तर रस्त्यात तू भेटली बापा ग शालू. आता माय बाई हो का व, अन ते शशिकलाची पोरगी कलावती भानगोळ्या वानाची, आ भांडली होती ना ते माझ्यासोबत एकदा. माय बहीण तिच्यासाठी पोरग पाहून राहिली का व? पाहता होता तर एखाद्या गरीबाच्या पोरीसाठी पाहा लागत होत्या. ह्या अशा हेक्कड अशा भांडणं लाव्या, अशी भांडगोळ्या पोरीचा तू चांगला सोयरा आणून राहिली आणि तिचं लग्न करायच्या मागं लागली. वा रे वा तुम्ही बायका बापा. ते पोट्टी सुधारली काय, सुधारली का ती पोट्टी? कशीच्या कशी आहे ना. माय शालू अशीच बोलशील काय? आता त्या पोट्टीले पाहिशील ना तू, तिच्यासारखी संस्कारी दुसरी भेटत नाही. पण एक गोष्ट आहे बे, माया कोमलपेक्षा संस्कारी ना जगात आहे ना गावात आहे ना कोणाच्या घरी आहे. म्हणून सांगून राहिली, माया कोमलपेक्षा संस्कारी नाही आहे, पण जसं मुलगी राहते तिथले मान सन्मान राहते त्या परिस्थितीत आहे ते. आता सुधारली, थोडीशी सुधारली, म्हणून शांताबाईनं तिच्यासाठी तिला चांगला सोयरा पाहून तिचं लग्न उरकवून द्यायचा प्लॅन केला. माय बाई हो का व, सुधारली नाही आहे ना? कोणा सुधरवलं व तिले? व तिले काय व, शांताबाईनं मीनं आम्ही ना सुधरवलं तिले. तिचं का नाही त्या कमलासोबत ना त्या हिच्यासोबत काजल सोबत भांडण झालं, चांगलं भांडण झालं. तू न मी, तू कुठची मी कुठची, मार एकामेकाले गंद्या गंद्या शिव्या देणं झाल्या. त्या भाऊ टकला, त्या भाऊ बायला, न असं न तसं मार कैच्या काही बोलल्या त्या एकामेकीले. ते म्हणे तू नवरा सोडून राहतं आणि तू धगड्यास ठेवतं, काय रंगारंगाच्या बोलल्या बापा. त्याचं त्याले माहित, देव जाणे बापा. तर असं झालं त्याचं, त्याचं भांडण झालं, तेव्हापासून ते तुटलं. तेव्हापासून तिच्या मायनं आमच्यात धकाललं, तेव्हा कुठे जाऊन ती पोट्टी सुधारली. तर आता जाग्यावर आहे बापा, म्हणून तिची माय म्हणते लवकर पोरग पाय आणि इले रवाना करून दे म्हणते. संट ठेवल्यापेक्षा नाही व, मायबाप तरी किती दिवस पूर्ण नाही व, आयुष्याला पुरते का मायबाप, तूच सांग. नाही हो बापा गंगाबाई, बरोबर आहे तिच्या मायचा, तिच्या मायचा फैसला बरोबर आहे. सांग बाई मग. म्हणूनच बापा पहिल्या वेळेस आला होता पाहुणा, आणि पहिल्या वेळेस काय झालं बापा, इले पसंतही नाही आलं होतं म्हणा. त्या तिच्याच मैत्रिणी काजल कमला असा कुटणेपणा केला होता व, पोरीले करू नका, पोरगी नालायक हाय, पोरगी तुमच्या घरी येणं पळून जायन, असं असं तिच्या मनात काटे रचले होते, असे असे काटे रचले होते माय. का काय सांगू, तर सोयरा तसाही गेला आणि तसाही गेला, आणि जाऊ दे, तिला आवडला नव्हता म्हणा, आणि त्यात काही एवढं काही वाटलं नाही बेकार. हो बाई, सारं जग सुधरन बापा, कुत्र्याची शेपटी सारखी वयन, पण त्याची शेपटी आणि त्याचा हेकडपणा सारखा नाही होत. त्या दोघी गेल्या तर गेल्या, हेच कशी सुधारली तू सांगून राहिली बापा. आता आपल्याला ते काय सुधारली नाही सुधारली देव जाणे बापा. कुठं व मेल्याची खोळ, जित्याची खोळ मेल्याशिवाय जायते काय, जाऊ दे ना कुठचं कुठं. ज्याचं चांगलं होईन त्याचं चांगलंच होईन, जो वांगलं करेन त्याचं वांगलंच होईन. नाही तर काय, किती काही कोणाच्या मनात काटे कोटे रचले, शेवटी.
आपलंच त्याच्यात पाय पडणार आहे, समोरच्याचा पाय पडणार नाही आहे. तो एक डाव कुदन, दोन डाव कुदन, पण तिसऱ्या डाव हा असा कुदन का याला डबल निघताच नाही ना. अशासारखी गोष्ट आहे बाई ते. आता जाऊ दे बाई, आपल्याला काही नाही करावं लागत. चल आपल्या शांताबाईच्या घरी. अन तू त्या पोट्टीसाठी काय करतो? ते पोट्टी का तुला वाटते सुधारली म्हणून? मला नाही वाटत बाई ते पोट्टी सुधारली म्हणून. एवढी वाया गेली होती ना, अशी अचानक सुधारली का लगेच लगे? अशीच म्हणशील काय माशालू सुधारली न ते. फक्त शशिकलाबाई समोर अशी नको म्हणजो. हा, अशी नको म्हणजो शशिकलाबाई समोर. सुधारली काय सुधारली काय, आणि मला नाही वाटत तिले राग येन बापा, म्हणून सांगून राहिली. ते बोलणं टचकन आहे तोंडावर, म्हणून काही तुला पहिलेच मी अशी टच करून देऊन राहिली. हा, शशिकलाबाईला येते राग. आणि शशिकलाबाईच्या घरी पहिलेच वाद चालू आहे. सून आहे, पोरग आहे, त्याचं पटतच नाही बिचारे, त्याचं त्याचंच नाही पटत. सांग काय करा? तू काय म्हणतो? शशिकलाबाई जराशी कुबंडी आहे, शशिकलाबाई जराशी कुबंडी आहे, तिची सून जराशी चांगली आहे, मला माहित आहे. आता सून म्हणते का काम करू लाग ना, ते म्हणते का मी काम नाही करू लागत. त्याच्या घरचा हाच रोन आहे. नवीन नवीन लग्न झालं होतं ना तेव्हाच ते पोरगी म्हणे, आणि ते पोरगी साधी वादी नाही, चांगली शिकली आहे, यायला सांभाळून घेते म्हणून त्याच्या हाताखाली टिकली. आणि त्याला किती काही पैसा भेटला असता त्याच्या हाताखाली पोरगी कोणतीच नसते टिकली हो बाई, मी सांगून राहिली. हो बापा, त्याचं त्याले माहित काय आहे आणि काय नाही. तर जाऊ दे, चल शांताबाईच्या घरी. हो हो चाल. सांगाया तर सोपे पण कठीण सगळे, थोडी थोडी कसरत कारेवरची, होणार सून मी या घरची. थोडी थोडी कसरत कारेवरची, होणार सून मी या घरची. राणी मी राजाची, जमवून घेईन कशी बशी. थोडी गोड थोडी थोडी मिरची, थोडी गोड थोडी थोडी मिरची, होणार सून मी ह्या घरची, होणार सून मी ह्या घरची. आजच्या खुशीत गाणं म्हणून राहिली वन कोणाची सून होत तू? आ बेवड्याची बायको झाली न त्या दलिंदर सासूची सून झाली न कोणाची काय होऊन राहिली तू आता? अर्ध वय झालं, लेकरू झालं. <laughs> आ? कुवारीची लग्नवाली झाली अन आता कोण करते हो तुला पसंत? पाहिजे ना डोंबरी डोंबरी तू. काय माय बाई, गोरी असती तर कोणी पसंत तरी केलं असतं. सोडते आता, कोणाची सून म्हणून स्वीकार करतच नाही तुला कोणी. जा ना व, आता जरी लग्नाले निघाला मी 10-15 पोरं तर असे रांगीनं उभे राहते. तुले काय वाटून राहिलं? अव तुले दिसते मी डोंबडी, मी डोंबडी नाही म्हटलं. मग मी फक्त अशी साधी सिंपल राहतो, तुमच्या आणि मार नखरा चक्रा नाही करत, पच पच नखरा चक्रा करायला. काय माय बाई, तू काही हाय ना, अंगीच नाही लागू देत बापा, अंगी लागू दे आले. आणि जाऊ दे, काय आता दोघी दोघी भांडता काय आपण? काय ना गोऱ्यासाठी आणि काही तर काही ना, गोरी तर गोरी, माणसासारखा माणूस बस. का हो त्या आपली एक्स फ्रेंड, आपली एक्स जुनीवाली एक्स फ्रेंड, तिच्या भावाचं, भावजाईचं, सासूचं, नंदीचं पटत नाही म्हणते ना? आ भांडण झालं म्हणते ना कामासाठी. हा ते रानबोक्या कामासाठी भली आळशी दिसते व, नुसतं सासूसोबत कामासाठी भांडते आणि दलिंदर माणसासारखी पुरे गाव घुमते. आ म्हणते काय म्हणजे तू इथं माझ्यासोबत होती हो माय. काय मी तुला 10 वेळा एकच गोष्ट सांगतो माय, दिमाग सरकला बापा, हुडव माय. माहित आहे हो बापा, माहित आहे. अहो आपल्यासोबत जे वाईट करन त्याच्यासोबत वाईटच होणार आहे. पाय.
आपली मैत्री फोडली म्हणून त्याचं घर फुटलं. आता मी पाहिजे, अहो तुला तर म्हटलं ना, टकल्याला फसवून टाक, टकल्याला फसवून टाक, तू ऐकत नाही ना. ते टकल्याला फसवलं तर ते पुरं घर आपल्या आबीत येते, आपल्या आबीत आले. पण तू होय का तो टकला आहे म्हणता. अव्वा तो टकला जरी असन 50,000 रुपये महिना कमावते ना. कायले म्हणते सुरतवर नको जाऊ, पैशावर जाय, पैशावर सांगून राहिली तुले. पाय हो बाई, कोणाला जर पटवायचं असेल ना साजराय पाहिजे. आणि जाऊ दे म्हणा, तू म्हणून राहिली 50,000 रुपये कमावते का हो तू? आणि ते इथं घर तर असंच आहे व. घरावर कायले चालली आता? इथं कोण राहणार आहे? ते हेंबाळ तोंडीचं लग्न होईन आणि ते शशिकला हाय, तिले तो घेऊन जाईन आपल्या घरी भांडे उठाले, आणि तिची बायको मस्त महाराणी सारखी झोपली राहन. म्हणून मग त्याचं शहरातलं घर पाहिलं काय, एवढं मस्त घर आहे. अहो त्याला फसवून टाक आणि काय करन तिच्या त्याले मग असं फसता फसता काय म्हणतो माहितीये काय मी, मला म्हणा तू आवडतं म्हणा, मला त्यासोबत लग्न करायचं आहे म्हणा, आणि तुझी जी बायको आहे तिला डिवोर्स देऊन दे म्हणा, बस विषय संपला. आणि बायको मागून मागून काय मागन, घर मागन, खावटी मागन, 50,000 रुपये महिना कमावून राहिला, 2 महिन्यात 1 लाख रुपये, 50,000 रुपये तिले गेले आणि 50,000 रुपये तुले उडाले तर काय होऊन राहिलं? पैसा भेटते ना, दन्न कमाई होते ना मस्त. एक काम कर ना बाई, एक काम कर, त्या पोरीचं लग्न झालं आणि त्या नवरा जायला जाऊन बसलाय, सासूही नाहीये कोणीच नाहीये, तू करून टाक ना, घर जवळ घेऊन ये त्याले, घर जवळ आले बस, तू भी ऐश कर वो भी ऐश करती, किसी को पता भी नहीं चलता, पैसे भी मिलते तेरे को. काय माय बोई व बापा ज्ञान सांगून राहील तू मले. आ जाऊ दे, हे लग्न मग्न पुरत ते टाइमपास केला, पैसे घेतले ना लग बस. किती चावट बोलतो तू, चावट तोंडाची, कायच्या काही बोलतो वांडाय तोंडे, चुप राय. हो ना बोललो, कायच्या काही बोलायला तोंडात आलं तसं बोलून देतो नुसतं. मैं चली मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई, मैं चली मैं चली. लई दिवस झाले बे कोणासोबत भांडण नाही झालं आपलं, आहे का नाही हो? आपण दोघीच भांडून राहिलो आज, तर स्टॉप मार, गोष्टी नाही करू आपण आता, थोडा टाइमपास करू. किती दिवस झाले आपलं भांडण नाही झालं कोणासोबत, पैशाची कमतरता आहे, काय कराव काय कराव काय कराव. अहो काव आपण ते पिंकीनं आरतीनं नवरा केला होता, त्याच्या घरी किती सुखी होतो आपण, 15 दिवस राहिलो म्हणा आपण, किती मस्त वाटे, एसी रूम होत्या, हॉटेल, फळं असे पडले राय, किती मस्त वाटे हो, हाय का नाही हो? आणि इथं तर माय काही खायला नाही भेटत बरोबर एक टाइमचं. ला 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 ला, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रहते हो, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हम तो जुदाई में आहें भरते हैं, पल पल रोया करते हैं, जुदाई जुदाई और बाय ना जुदाई. मस्त गाणं म्हणता येते हो तुला श्रीदेवीचं. श्रीदेवीनं कसा नवरा ऐकला तिचावाला त्या पिक्चर मध्ये, तसाच त्या नवरा जेलातून बाहेर आण तू, आणि तू त्या नवऱ्याला ऐक आणि दंड पैसा कमाव. मग म्हणते ना ते हम अमीर, हम अमीर, काय म्हणते गड्या ते, एक मिनिट हा, मला डायलॉग येते, 2 मिनिट हा फक्त. हम अमीर लोगों के लिए सस्ता क्या महंगा क्या, <laughs> जिस चीज पर दिल आ जाए सो खरीद लिया. <laughs> चलो आ चली मुझे बोलने. अव ते श्रीदेवी होती, मी कमला आहे, कमला, कमला आणि श्रीदेवी मध्ये ओ my God, बहुत फरक आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, बाय एव्हरीवन.